नमस्ते मैत्रिणींनो, फॅशन स्टोर या marathi चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोल्हापुरी मराठमोळी नऊवारी साडी शिकवणार आहे. तर त्याचं स्टिचिंग आणि कटिंग दोन्ही तुम्हाला दा सांगणार आहे. तर ह्या व्हिडिओमार्फत काही छोट्या मोठ्या टिप्सही तुम्हाला नऊवारी शिवताना मी सांगणार आहे. तर कोणीही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर चला मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण ही उंची घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण उंची घ्यायची आहे. उंची आहे अडतीस इंच, सीटघेर आहे फॉर्टी सिक्स. या दोन मापावर आपल्याला नऊवारी साडी शिवायची आहे. तर आपण इथे अडतीस इंचाची उंची टाकलेली आहे. ह्या साईडला आपल्याला सीट घेरचा आपल्याला चौथा भाग, सीट घेरचा चौथा भाग येतो साडे अकरा इंच. साडे अकरा इंचामध्ये आपल्याला दीड इंच प्लस करायचं आहे, म्हणजे तेरा इंच आपल्याला इथे माप टाकायचं आहे. तेरा इंचाचं माप आपल्याला इथे टाकायचं आहे. इथे तेरा इंचावर आपण मार्किंग करूया. आता इथून इथे आपल्याला सीट घेरचा तिसरा भाग टाकायचा आहे. ती सीट घेरचा तिसरा भाग आणि प्लस एक इंच आपल्याला टाकायचा आहे. तर सीट घेरचा तिसरा भाग आहे सव्वा पंधरा इंच, सव्वा पंधरा इंच, त्याच्यामध्ये आपण एक इंच प्लस करायचा आहे म्हणजे सव्वा सोळा इंच. मग आपण इथे सव्वा सोळा इंचाचं माप टाकायचं आहे, सव्वा सोळा इंच. आता आपण इथे तेरा इंचाचं मार्किंग केलेलं आहे. ओके, मग इथेही बघायचं आहे की व्यवस्थित आपल्याला इथे तेरा इंच आलेत का. इथे तेरा इंचाचं व्यवस्थित असं मार्किंग करायचंय. तर आपल्याला ह्या रेषेवर बॉटम घेरचा माप टाकायचा आहे. बॉटम घेर आपल्याला सगळ्यांसाठी, सगळ्या मापांसाठी आठ इंच इथे टाकायचं आहे. इथे आठ इंचावर मार्किंग करूया. आता इथे एक इंचावर आपल्याला इथे या इथे एक इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथे आपल्याला अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे. असं अडीच इंच, असं क्रॉसमध्ये एक इंच आणि असं आपल्याला बैठकचा आकार द्यायचा आहे. आता ही ही हा जो पॉइंट आणि हा जो पॉइंट आहे तो आपल्याला जोडायचा आहे. म्हणजे ह्या झाला नऊवारीचा सलवार, हा नऊवारीचा सलवार झाला. आता आपल्याला कटिंग करायचं आहे. आता हा सलवार आपण कटिंग केलेला आहे. तर आता आपण साडी कटिंग करायला घेऊया. तर आता आपण ही साडी घेतलेली आहे. साडी ही सरळ ठेवायची आहे. हा पदर उजव्या हाताच्या इथे ठेवायचा आहे आपल्याला. हा जो पदर आहे हा पदर उजव्या हाताला ठेवायचा आहे. आता आपण मगाशी उंची किती घेतलेली आहे, नऊवारी साडीची उंची आहे अडतीस इंच. तर आपल्याला अडतीस इंच म्हणजे आपण ज्या ठिकाणी बसलो आपल्या उजव्या हाताला पदर आहे आणि ह्या साईडला आपल्याला अडतीस इंच प्लस अडतीस इंच प्लस आपल्याला अठरा इंच घ्यायचं आहे. तर आता आपण इथून माप घेऊया.
ही आपण उंची टाकलेली आहे अडतीस इंच एकदा, त्याच्यानंतर परत असं व्यवस्थित अशी साडी ठेवायची आहे. साडी आपल्याला व्यवस्थित ठेवून माप द्यायचं आहे. आता इथे अडतीस इंच आपण एकदा घेतलेला आहे, आपल्याला परत अडतीस इंचाचं माप टाकायचं आहे. ही अडतीस इंच ही हा दुसऱ्यांदा माप टाकलंय, हे अडतीस इंच दुसऱ्यांदा टाकलेलं आहे. आणि आता इथून असं आपल्याला एक्स्ट्रा अठरा इंच माप टाकायचं आहे. एक्स्ट्रा आपण अठरा इंच माप टाकायचं आहे. आता आपण जे दोन वेळा अडतीस इंच टाकलेला आहे, अडतीस इंच एकदा, अडतीस इंच दोनदा, ही सरळ रेषा आपल्याला आखून घ्यायची आहे. आता ही आपण अडतीस इंच एकदा अडतीस इंच घेतला, नंतर दुसऱ्यांदा अडतीस इंचाचं हे मार्किंग केलं आणि ह्या साईडला आपण अठरा इंचाचं मार्किंग केलेलं आहे. हे जे मार्किंग आहे ह्याचं सरळ आपण सरळ आपण रेषा आखून घेऊया. ही आपण रेषा आखलेली आहे अडतीस इंचावर. आता आपण हे जे एक्स्ट्राचं आपण माप घेतलेलं आहे, हे जे एक्स्ट्रा आपण घेतलेलं आहे इथून ते इथे अठरा इंच ही आणि ती मार्किंग आपण क्रॉस मध्ये जोडायची आहे. तर आपण ही क्रॉस मध्ये जोडूया. आता आपण हे क्रॉस मध्ये साडी कटिंग करूया. हा आपण पदर कट केलाय, हा पदर कट आपला झालेला आहे. आता ह्या साईडला आपण पदर कापलेला आहे. हा जो तिरपा कपडा दिसतोय तुम्हाला, तिरपा कटिंग केलेलं दिसतंय आपल्याला, हे असं सरळ मध्ये कटिंग करायचं आहे. हे सरळ हा भाग आपल्याला सरळ करायचा आहे. आता इथे साडी कटिंग झालेली आहे. आता आपल्याला काष्टा आपल्याला कटिंग करायचं आहे. तर काष्टा कटिंग करण्यासाठी आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला सिंगल काष्टा, हा सिंगल काष्टा नऊवारी साडी आहे म्हणून सरळ साडी ठेवायची आहे. साडी ही सरळ ठेवायची आहे आणि हा जो समोरचा आपल्याला सिंगल काष्टा करायचा एवढंच लक्षात ठेवायचं की आपल्याला साडी सरळ ठेवायची आहे आणि आपल्या समोरची ही जी काट आहे ती आपल्याला काट काष्टासाठी घ्यायची आहे. तर सर्वात पहिला आपण काय करणार आहे, आपण पहिला उंची मोजायची आहे. आता मी ही अशी साडी ठेवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, ह्याच्यामध्येच मी तुम्हाला पूर्णपणे सांगते कसं घ्यायचं ते. आता आपल्याला ही समोरची बॉर्डर घ्यायची आहे, साडी सरळ स-, पूर्ण सरळ साडी आणि समोरची बॉर्डर. इथे पहिला आपण उंची मोजून घेऊया. हा आपल्याला काष्टासाठी आपण हा कपडा काढत आहोत. उंची आहे अडतीस इंच, अडतीस इंच उंची आहे, त्याच्यामध्ये चार इंच आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे बेचाळीस इंचाची उंचीवर आपण मार्किंग करायचंय. बेचाळीस इंचावर आपल्याला मार्किंग करायचंय. हे बघा, इथून मी उंची घेतली आहे बेचाळीस इंच.
आणि इथून ते असं आपल्याला वीस इंचावर मार्किंग करायचे, हे वीस इंचावर मार्किंग करायचे आणि ही सरळ रेषा अशी आखून घ्यायची आहे. ही वीस इंचावर मार्किंग केलेली आहे आपण. ओके, हे बघा खूप सोपं आहे काष्टा, कन्फ्यूज होण्याचं कारण काहीच नाहीये. आपल्या सरळ साडी ठेवायची आहे, समोर आपल्याला किनार घ्यायचा आहे कारण का आपल्याला समोरचा किनार घ्यायचा आहे आणि ही पूर्णपणे आपल्याला हा असा पूर्णपणे तुकडा कटिंग करायचा आहे. आता आपण हा तुकडा कटिंग करून घेतलेला आहे काष्टासाठी. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण उंची घेतलेली आहे आणि इथे आपण वीस ते बावीस इंचाचं हे मार्किंग केलेलं आहे आणि हा बॉक्स तयार करून आपल्याला हा एवढा पार्ट कटिंग करायचा आहे. हा सिंगल काष्ट्यासाठी आहे. तर आता आपण काय करायचंय, हे जे मगाशी आपण सलवार कटिंग केलेलं आहे, हा जो मी सलवार कटिंग केला आहे बघा, हा सलवार, हा जो माझा डावा हात आहे, हा डाव्या हाताच्या इथे आपल्याला ही बैठकीचा हा असा भाग ठेवायचा आहे, हा बरोबर मॅच करायचा आहे आणि आपल्याला एवढं कटिंग करायचं आहे. ही बैठक आपल्याला कटिंग करायची आहे. जे शेप, आपण ह्याला जे शेप बोलतो, हा कटिंग करायचा आहे. आता आपलं हे कटिंग करून झालेलं आहे. आता ह्या साईडला आपल्याला काय करायचंय, इथून आपल्याला क्रॉस मध्ये, इथून आपल्याला इथं आता ह्या साईडला आपल्याला काय करायचंय, इथून क्रॉस मध्ये आपल्याला चार इंचाचं मार्किंग करायचंय. हे बघा इथे चार इंचाचं मी मार्किंग केलेलं आहे आणि हा इथून असा क्रॉस मध्ये चार इंचाचे जिथे मार्किंग करून ते गोलाकार असा आकार द्यायचा आपल्याला, हा असा गोलाकार आकार द्यायचा आहे आणि हा आपल्याला कटिंग करायचा आहे. ओके, हा गोलाकार आकार आपण कटिंग केलेला आहे, आपलं काष्टा हा कटिंग झालेला. तर मैत्रिणींनो आता तुम्ही बघू शकता की जवळजवळ चार मीटरचा साडीचा कपडा उरलेला आहे. हा चार मीटरचा साडीचा कपडा उरलेला आहे. आता ही दोन्ही साईडची बॉर्डर आहे ती आपल्याला कटिंग करायची आहे. ही पूर्ण चार मीटर साडीमधून आपल्याला दोन्ही साईडची बॉर्डर कटिंग करायची आहे. तर आता आपण कटिंग करूया. आता ह्या साडीच्या दोन्ही साईडचे बॉर्डर आपल्याला कटिंग करायचे आहे. कधी पण बॉर्डर कट करताना पूर्ण कट टू कट आपल्याला कटिंग करायची नाहीये, थोडा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन ठेवूनच कटिंग करायचं आहे. नेहमी काष्टा सॉरी बॉर्डर अशीच आपल्याला कटिंग करायची आहे. अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन ठेवूनच कटिंग करायची. आता तुम्ही बघू शकता की ह्या ज्या सा ही जी पूर्ण चार मीटरची साडी उरलेली आहे त्याच्या दोन्ही साईडच्या मी जे बॉर्डर आहेत ते कटिंग केलेले आहेत. आता आपण ह्याची कशा प्रकारे घडी घालायची तुम्हाला दाखवते. आता समजा ही साडी आहे, ही आपली साडी किती उरलेली आहे, चार मीटरची साडी उरलेली आहे. इकडचं आपण ही पूर्ण बॉर्डर काढलेली आहे, ही पूर्ण बॉर्डर काढलेली आहे. आता आपल्या ह्या साडीची घडी कशी घालायची आहे, पहिला असं करायचं आहे, असं फोल्ड साडी करायची आहे, त्याच्यानंतर ही अशी फोल्ड साडी करायची आहे. मग त्याच प्रकारे मी ही साडी फोल्ड केलेली आहे. तुम्हाला हे कळावं त्याच्यासाठी मी कागदाचा कागदावर तुम्हाला सांगितलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथे अस्तर ठेवलेला आहे. ही बंद बाजू आहे माझ्याजवळ आणि ही चार फोल्ड घडी के चार फोल्डची घाडी, साडी घडी केलेली आहे आणि ही मोकळी बाजू इथे आहे. ह्या बंद बाजूच्या इथे आपला हे सलवार बंद बाजूच्या इथेच बंद बाजू ठेवायची आहे. ओके, तर सुरुवातीला आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण ही आपली काट आहे, ही जी काट आहे साडीची, ही साडीची काट मोजायची आहे, ही किती इंचाची आहे. हे जे मार्जिन सोडून आपल्याला मोजायचं आहे, काट ही पाच इंचाची आहे. ओके, ही पाच इंचाची काट आहे, तर एवढं लक्षात ठेवायचं, आपली काट पाच इंचाची आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये पाच इंच मिळवायचं आहे. हे पाच इंचावर इथे मार्किंग करायचं आहे बॉटमच्या इथे, पण आपल्याला मार्जिन सोडायचे आहे जवळजवळ एक ते दीड इंचाची आपण मार्जिन सोडायची आहे खालून. पाच इंचाची मार पाच इंचाची बॉर्डर आहे आणि आपण इथे दीड इंच घेतलेला आहे मार्जिनसाठी. आपण ह्या अस्तरवर साडेसहा इंचावर मार्किंग करूया आणि हा फोल्ड करायचा आहे. हा अस्तर आपल्याला असा फोल्ड करायचा आहे. हे अस्तर फोल्ड करून हे खाली घ्यायचं आहे. मार्जिन सकट आपण घेतलेला आहे म्हणून फोल्ड करून आपण हे खाली घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे काय करायचंय, कारण का आपण ह्या एवढ्या एवढ्या ह्याच्यामध्ये आपली काट येणार आहे आणि इथे मार्किंग करायचं आहे. इथे मार्किंग करायचं आहे. इथे मार्किंग केलं, इथून तुम्हाला आठ इंच सहा ते आठ इंचापर्यंत इथे मार्किंग करायचं आहे, म्हणजे इथपर्यंत आपल्याला हे सरळ कटिंग करायचं आहे. आणि इथून तुम्हाला दोन दोन इंचावर मार्क करायचं आहे. हे जेवढं म्हणजे जेवढं काही हा कपडा आहे म्हणजे इथपर्यंत हा मार्किंग असा जाणार दोन इंचावर आपल्याला असं कटिंग करायचं आहे. इथून इथे आपलं संपलं जातं, म्हणजे हा जो टोक आहे इथपर्यंत आपलं संपलं जातं. हे बघा, हे असं येणार आणि इथपर्यंत आपल्याला हे मार्किंग असं इथपर्यंत करायचं आहे. आता हा आपल्याला हा पॉइंट भेटलेला आहे, हा पॉइंट भेटलेला आहे. इथून सलवार उचलायचा आहे आणि हा जो शेवटचा टोक आहे बघा इथे, इथे आपल्याला सलवार ठेवायचा आहे. इथे आपल्याला सलवार ठेवायचा आहे. इथे वरती असं मार्क करायचं आहे. हे आणि आपण खाली केलेलं जे मार्किंग आहे, आपण आता सलवार साईडला काढूया. हे मार्किंग आणि हे जे इथपर्यंत केलेलं जे मार्किंग आहे इथे, हे आपल्याला सरळ असं क्रॉसमध्ये आपल्याला रेष मारायची आहे. ही अशी सरळ क्रॉसमध्ये आपल्याला रेष मारायची आहे.
इथपर्यंत आपल्याला कटिंग करताना असंच कटिंग करायचं आहे, एक्स्ट्राचं घेऊन आणि सरळ असं इथपासून ते इथपर्यंत असं कटिंग करायचं आहे. हे बघा, इथून असं एवढं असं आपल्याला ही साडी पूर्णपणे कटिंग करायची आहे. आता आपण तुम्हाला कळालं असेल मी मार्किंग कसं केलेलं आहे, तुम्हाला परत एकदा सांगते कसं मार्किंग आपण केलेलं आहे. हे जे आपण स्टार्टिंगला जे फोल्ड केलेलं आहे या इथे आपल्याला इथे बॉर्डर, बॉर्डर आपल्याला शिवायची आहे, म्हणजे इथे बॉर्डर अटॅच करायची आहे. त्यासाठी आपण हे बॉर्डरच्या मापानुसार आणि एक्स्ट्रा मार्जिनमध्ये हे कट केलेलं आहे. आणि ह्या इथे आपण सलवार ठेवलेला आहे, इथे असं सलवार ठेवायचं. इथे सलवार ठेवून झाल्यानंतर आपल्याला इथपर्यंत आपल्याला सरळ असं, अ, सरळ असं आपल्याला कटिंग करायचं आणि इथून थोडंसं दोन इंचावर आपल्याला इथे मार्किंग करायचंय. दोन इंचावर थोडंसं वरती मार्किंग करायचं आहे आणि इथपर्यंत हे मार्किंग इथे संपतं. तुम्ही बघू शकता हे इथपर्यंत मार्किंग करायचं आहे. ॲक्च्युली ह्या साडीचा जो पन्ना आहे, ही जी साडी आहे ह्या साडीचा पन्ना खूप लहान आहे. का लहान आहे? कारण का त्याचं काठ मोठं आहे. काठ पाच इंचाचं असल्यामुळे या साडीचा पन्ना आपल्याला कमी भेटतो, त्याच्यामुळे इथे थोडासा आपल्याला, अ, थोडंसं इथे आपल्याला एक्स्ट्रा कपडा घेता आला नाहीये. हे मार्किंग आणि वरती आपण असं हे आता उचलायचं आहे. हे उचलून झालं, साडी असं थोडीशी खाली आणायची आहे अशी, आणि हे परत असंच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता हे परत आपण असं ठेवलेलं आहे. आणि आपण कुठे मार्किंग केलेलं आहे, आपण इथे म्हणजे वरती टॉपला मार्किंग केलेलं आहे. हे मार्किंग आणि आपला जो खाली, खाली जो मार्किंग आहे हे मार्किंग हे आपल्याला पूर्णपणे हे सरळ आपण हे जोडलेलं आहे. आता आपण साडी ही कटिंग करूया. हे बघा तुम्हाला दाखवते. पहिलं आपण हे मार्किंग केलेलं आहे. थोडंसं एक्स्ट्रा वाटलं तर तुम्हाला जर काही वाटत असेल तर एक्स्ट्रा तुम्ही अर्धा इंच घेऊ शकता इथे कटिंग करताना. आपण हे अर्धा इंच एक्स्ट्रा कटिंग करताना घेतलेलं आहे. इथपर्यंत आपण कटिंग केलं. हा जो आपण इथे मार्किंग केलेलं होतं, हे मार्किंग केलेलं होतं, इथे आपण असं मार्क करून घेऊया, कैचीने हे कापून घेऊया, म्हणजे हे मार्किंग आपल्या लक्षात राहील. आणि इथून सरळ आपल्याला हा कपडा असा हा असा वरपर्यंत जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला कटिंग करायचं आहे. या साडीमध्ये प्लीट्स खूप असतात, खूप प्लीट्स असतात. ह्याला फक्त, अ, काही एक म्हणजे असा त्रास नाहीये, फक्त एवढंच की साडीचा पूर्ण वापर ह्या, अ, साडीमध्ये, कोल्हापुरी साडी, मराठमोळी साडीमध्ये केला जातो. आता आपलं हे कटिंग झालेलं आहे. आता आपण हे इथून कटिंग केलेलं आहे, जे मार्किंग केलेलं. आता हा वरचा जो, अ, भाग आहे आपल्याला, हा पूर्ण हा बंद बाजू आपण आहे ना, तर ही पूर्ण आपल्याला कटिंग करायची आहे. म्हणजे हे वेगवेगळे होतील, हे दोन्ही पन्ने वेगवेगळे होतील.
पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. आता तुम्ही बघा, हे पू-, हे आपण, हा जो सलवारसाठी आपण हा कपडा कटिंग केलेला आहे, हा आपण हा एक भाग झाला, हा एक भाग झाला. ही सलवार कटिंग केलेली आहे, ही अस्तरची सलवार आहे, ही सलवार कटिंग केलेली आहे. हा आपण पदर कट केलेला आहे आणि हा आपण काष्टा कट केलेला आहे, काष्टा सिंगल आहे. तर आपली कटिंग आता झालेली आहे. आता आपण स्टिचिंग करायला घेऊया.